आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
तर आपण बघू शकता की पहिल्या माळ्यावरती जो चेंबर बनवण्यात आलेला आहे त्याच्यामुळे लोकांना होणारा जो त्रास आहे कुठेतरी आपल्याला बघायला भेटतोय. आपण बघू शकता इथे ज्या प्रकारे हा चेंबर हा पहिल्या माळ्यावर बनवण्यात आलेला आहे या बिल्डिंगचा. आणि इथे आपण बघू शकता समोर समोरासमोर राहणारे लोक आहेत, त्यांना कुठेतरी ह्या त्रासाच्या समोर जावं लागतं आणि रोगराई अनेक अशा गोष्टी उबलवतात इथे. आणि अशामध्ये ह्या ह्या कुटुंबामध्ये कॅन्सर पेशंट राहतात आणि त्यांनाही या ह्या त्रासामुळे अनेक गोष्टीच्या समोर जावं लागतं. ते स्वतः कॅन्सर पेशंट असल्यामुळे त्यांनाही ह्या दुर्गंधीमुळे या घाणीमुळे अनेक त्रास होतात. तर अशामध्ये ह्या ह्याला जबाबदार कोण आहे हा सर्वात मोठा प्रश्न कुठेतरी उभा राहतोय. काय नाव आहे तुमचं आणि काय त्रास आहे,
माझ माझं नाव मनीषा ठाकूर आहे. मी वृंदावन सोसायटीमध्ये राहते.
किती वर्षापासून राहता,
आता चाळीपासून राहतोय, पण आता बिल्डिंग बांधल्यापासून दहा वर्ष झाले.
काय त्रास आहे या बिल्डिंग बांधल्यावरती, काय त्रास आहे,
बिल्डिंग बांधल्या फर्स्ट फ्लोअरवर ते जे चेंबर बांधले ते चुकीचं बांधलंय आणि त्याच्यामुळे ते दर महिन्याला पाणी पण भरतं आणि किडे मोठे मोठे येतात, त्याच्यामुळे ते आम्ही खाली पण झोपू शकत नाही. खाली झोपल्यावर ते कानात जाण्याची वगैरे शक्यता असते, म्हणून हे चुकीचं सगळं बांधलेलं आहे. ते त्या बिल्डरवर कारवाई कारवाई करण्यात यावी हेच.
हा, तुम्हाला काय त्रास होतो का? तुम्हाला आता
आम्हाला मी कॅन्सर पेशंट आहे, तर मला खूप त्रास होतो. म्हणजे मिस्टर पण आता हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे, त्यांना पण खूप केअर करावी लागते. त्याच्यामुळे किडे वगैरे येतात, त्याचा खूप आम्हाला.
आता मागणी काय तुमची?
तर आमची मागणी आहे परत बिल्डिंग बांधून द्यावी,
परत बिल्डिंग बांधली.
परत पुन्हा बिल्डिंग बांधून द्यावी आणि ते व्यवस्थितरित्या ते चेंबर वगैरे सगळं खाली असावं. तर ते वर केलंय त्या लोकांनी, चुकीचं केलंय हे.
तुमचं नाव काय?
माझं नाव मनीषा ठाकूर.
तर नक्कीच आपण बघतोय की इथे जे घरधारक आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की नाहक त्रास आम्हाला काय त्रास होतो,
इथे हा या लोकांनी पॅसेज बनवून ठेवलाय, चेंबर बनवून ठेवलाय. वरची लोक जे आहेत जे बाथरूमच्या जरिये सर्व कचरा टाकतात, तिथे कचरा होतो. त्याच्यामुळे मच्छरही इथे होतात, किडेही होतात आणि इथे पाणी साठतो पावसाच्या वेळी. त्याचा त्रास फक्त हे खालचे फर्स्ट फ्लोअरच्या चार घरांना होतो. तर ते त्याला जबाबदार बिल्डर आहेत.
तर ह्याला जबाबदार कोण? बिल्डर.
बिल्डर बिल्डर लोकांनी ते चुकीच्या ठिकाणी केलंय आणि म्युन्सिपलवाल्याने बरोबर इन्स्पेक्शन केलं नाही. फर्स्ट फ्लोअरवर चेंबर असला नाही पाहिजे पहिली गोष्ट तर.
तर आपण ब- हा, नाव काय तुमचं?
मोमीन अंडीवाले.
हा, किती वर्षापासून राहता इथे?
मला तर ते बघ, आता आ- जसं बिल्डिंग झाली तेव्हापासून आम्ही राहायला आलेले.
हा, मग काय त्रास आहे इथे?
हे बाथरूमचा खूप त्रास होते आम्हाला इकडे.
हा,
हा, हे घाण होते, मग तिकडला कचरा काढायला आमच्या घरातनं लोक येतात जातात, कचरा काढतात. हे किती त्रास आम्ही सहन करायचा? आणि वास पण भरपूर मारतात आणि मच्छर पण होतात. आम- आजारी पण आता आजारी तर पडणारच ना, मच्छर चावला, हे चावला.
अच्छा, आजार वगैरे होतं का? तुम्हाला आजाराचा सामोरं जावं लागलं?
हा म- हा मग सामान आम्ही आजारी पडतो मी सारखी.
अच्छा, तर हे आता हे काय केलं पाहिजे?
हा, हे काय हे तर याला रिपेअरिंग करा, नाही तर काहीतरी करा बाबा.
काहीतरी करा.
हा, आता खूप त्रास होते आम्हा लोकांना.
नक्की, तर आपण बघता इथे वयोवृद्ध महिला आहेत, त्यांचंही हेच म्हणणं आहे की ज्या प्रकारे आम्हाला या त्रासाच्या समोर जावं लागतंय, मला वारंवार आजार आजारी पडते मी आणि ह्या दुर्गंधीमुळे, घाणीमुळे आतमध्ये मला अशा प्रकारे साफ करावं जावं लागतं आणि कुठेतरी अशा वयोवृद्ध महिलांना, ज्येष्ठ नागरिकांनाही या त्रासाच्या समोर जावं लागतं. तर नक्कीच अशा लोकांची व्यथा कुठेतरी सरकार आणि जे महानगरपालिका आहे ते यांच्याकडे लक्ष देतील का, योग्य तो न्याय यांना भेटेल का, हे पाहणं महत्वाचं राहील. आपण बघू शकता की ह्या प्रकारे इथे जे पाठची साईड आहे तिथे कशा प्रकारे घाण पसरलेली आहे आणि इकडे कुठल्याही प्रकारची सुविधा नाहीये, सर्व तुटून पडलेलं आहे. आणि अशामध्ये आपण बघताय की ह्या बाजूलाच लागत ही बिल्डिंग दुसरी बनते आणि अशामध्ये ह्या बिल्डिंग धारकांना कुठेतरी ह्या घरधारकांना इकडे जे राहतात त्यांना नाहक त्रास समोर अ, जावं लागतं आणि त्रास सहन करावा लागतो. आपण बघू शकता इथली दुरावस्था आपल्याला बघायला भेटते. कुठल्याही प्रकारची इथे अ, डागडुजी करण्यात आलेली नाहीये आणि अशामुळेच इथले जे घरधारक आहेत त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर आपण बघू शकता आताच ह्या बिल्डिंगची दुर्दशा कशा प्रकारे व्हायला लागलेली आहे. बघू शकता टेरेस वरती आम्ही आहोत आणि इथे ही साईड भिंत जी आहे ती त्याला कुठेतरी भेगा पडलेल्या आहेत आणि अशामध्ये अ, आपण बघू शकता इथली अवस्था किती दयनीय आहे. ते सेलेबल बिल्डिंग उभारण्यात येत आहे आणि अशामध्ये या बिल्डिंगच्या मधोमध एवढा गॅप जॉईंट मध्ये असल्यामुळे या बिल्डिंगच्या इथे जर डागडुजी काही करायचे असेल, मेंटेनन्स करायचं असेल तर कुठल्याही प्रकारे इथे जागा शिल्लक नाहीये. तर अशामध्ये आपण बघू शकता की का हा प्रश्न कुठेतरी ह्यांना सतावतोय की बिल्डिंगला जर कुठे काही होतं तर आम-, ह्याची डागडुजी आम्ही कशी करावी, कारण की कुठल्याही प्रकारे जागा, अ, इथे नाही दिसत आहे, त्यामुळे, अ, लोकांना ही चिंता कुठेतरी सतावते. तर नक्कीच आपण ही बिल्डिंगचा आढावा घेतल्यानंतर आता सध्या इथल्या रहिवासी आणि इथले जे सोसायटीचे चेअरमॅन आहेत आणि जे सोसायटीचे बाकी पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत आता आपण बातचीत करणार आहोत.
अं, नवनाथ म्हात्रे.
अं, माझं एवढंच म्हणणं आहे की जी रिया बिल्डिंग आपली थर्टी थ्री सेवनची आहे, त्या बिल्डिंगचं जे काम पाहिजे होतं, जे विकासकांनी जे स्वतःचं डेव्हलपरचं ज्या पद्धतीने काम केलंय त्याच प्रकारे जर रिया थर्टी थ्री सेवनचं रहिवाशांच्या टेनंटच्या बिल्डिंगचं काम करणं गरजेचं होतं, अशा प्रकारे काम केलेलं नाहीये, जेणेकरून तिकडच्या स्थानिक रहिवाशांना एवढा नाहक त्रास होतो की त्यांच्याकडे आता फर्स्ट फ्लोअरला जे ड्रेनेज चेंबर बांधले गे गेलेले आहेत, त्यांच्या त्या घरामध्ये कॅन्सर पेशंट आहेत, वयस्कर लोक आहेत, अशा लोकांना ह्या याचा पूर्ण त्रास होत आहे, त्यांच्या जीवितहानीला धोका आहे. तर अशा प्रकारच्या या जीवितहानीला धोका असताना प्रशासनाने अशा प्रकारे कशा प्रकारे हे काम केलेलं आहे, मान्यता दिलेली आहे या कामाला, प्लानला. माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशास प्रशासनाने डेव्हलपर अधिशक्ती असोसिएट मास्टर संजय संघवी यांना त्वरित एक त्याचं जे सेलेबल काम आहे ते थांबून माझ्या रिया बिल्डिंगचं जे काम आहे ते उच्च दर्जाचं परत करून देण्यात यावं, जेणेकरून स्थानिक रहिवाशांना योग्य न्याय मिळेल, हीच अपेक्षा आहे प्रशासनाकडून, जेणेकरून माझे स्थानिक रहिवासी आहेत ते अशा परिस्थितीत जे त्रासाळलेले आहेत की त्यांना जीवितहानीला धोका आहे ते त्वरित थांबलं पाहिजे कुठेतरी.
न- नक्की. तर आपण कुठे आतापर्यंत पत्रव्यवहार केलाय? तुम्हाला काय वाटतंय की बिल्डर तुम्हाला पुन्हा एकदा हे बांधून देईल, हे साध्य आहे का?
मला तरी वाटतं की हे शक्य आहे, कारण त्याचा एवढं पंचेचाळीस माळ्याचा जेव्हा तो टॉवर बांधतोय तर माझ्या रहिवाशांना बारा माळ्याची टॉवर का नाही बांधू शक शकत? सहा माळ्याचे तर बिल्डिंग आहे.
मग हे पहिलं का नाही दिसलं तुम्हाला? हे पहिलं का आढळून आलं? हे बिल्डिंग बांधताना मग सोसायटीचे लोक कुठे होते?
तर माझं एवढंच म्हणणं आहे की रहिवास त्या कसं आहे, मिडल क्लासचा माणूस आहे साहेब, त्या डेव्हलपरने कमीत कमी दहा वर्षे लोक रहिवाशी बाहेर होते, रहिवाशांना त्यावेळेला मिळ साहेब रहिवाशी हे त्यांना घरं हवी असतात, त्या बाहेर राहणारी लोक नाही नाही तसं नाही म्हणत, त्यावेळेला घराच्या बेडी दिलेली होती, बरोबर आहे, त्यांना तात्काळ घरं बांधून देतो.
कुठल्या घरात राहणार रहिवासी,
दहा वर्ष बाहेर राहिल्याने त्यांनी बीएमसीला जो प्लान अप्रुव्हल केलाय तर त्यांनी जी प्रशासनावरती जे एक विश्वास ठेवलाय टेनंटनी, टेनंटचा मी दोष नाही देत, जेणेकरून चला टेनंटला काय त्यातलं नॉलेज नाही आहे साहेब, पण मला म्हणण्याचं आहे की प्रशासनामध्ये एवढे उच्च दर्जाचे आपण अधिकारी का नेमतो की तिकडच्या जनतेला त्रास होऊ नये म्हणून प्रशासनामध्ये आपण अधिकारी नेमले, आर्किटेक्ट दिले, तेवढा उच्च दर्जाचे पगार देतो त्यांना, मग त्यांच्याकडे अशी चूक का होते? सर्वच काय जनतेनेच करायचं का? मग प्रशासनामध्ये हे जे अधिकारी आहेत त्यांचा तर मूळ भाग आहे ना, आयुक्त आहेत, मग ह्यांच्यावरती कारवाई करण्यासाठीच आम्ही हायकोर्ट बीएमसीला अर्ज पत्रव्यवहार करून आम्ही हायकोर्टात गेलो.
यांच्यावर कारवाई नाही झाली पाहिजे होती.
हायकोर्टातून जी ऑर्डर आणलेली आहे की हायकोर्टाने बी ऑर्डर दिलेली आहे आम्हाला की आमच्या बाजूने दिले आहे की ह्याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिकेला केलेले आहे, ठीक आहे, ही महानगरपालिकेला केलेले आहे की महानगरपालिकेने यांचं का ह्यांचं जे काही आहे ते त्वरित
तुमच्या बाजूने दिली आहे का त्यांच्या बाजूने?
करून देण्यात यावं. महानगरपालिकेला आदेश दिलेले आहेत.
मग त्याची अंमलबजावणी होते?
महानगरपालिकेने तिथेही करप्टेड केलेले आहे.
जर उद्या धोका झाला
तर महानगरपालिका आयुक्त जबाबदार आहे त्याला. आणि प- महान माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याच्यात स- सक्रिय लक्ष देऊन याच्यातून आम्हाला नाही, याच्यानंतर आम्ही हे पत्रे माननीय मुख्यमंत्र्याची भेट घेणारच आहोत आणि सर्व निदर्शनात आणणारच आहोत.
आपण भेट घेतली का मुख्यमंत्री?
पण पहिलं महानगरपालिकेला आम्ही एक एक देतोय की जेणेकरून त्यांनी डेव्हलपरला वॉर्न करून त्याचं प्रोजेक्ट थांबून आमचं रिहॅबचं पूर्ण सॉर्ट आउट करून द्यावं. नंतर आम्ही मग मुख्यमंत्र्यांना
जर न्याय जर न्याय नाही भेटला तर काय पुढची भूमिका?
मग आम्ही पुढे याच्यापेक्षा सर्व रहिवासी एकत्र येऊन आम्ही उपोषणालाही बसू, जे काय पुढे करता येईल तेवढं करू आम्ही. पण आम्ही याला जे काय हे मान्य एक नामांकित महानगरपालिका आहे, या महानगरपालिका ही मुंबई महानगरपालिका आहे, ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचं चुकीचं काम कसं का होतं हे महत्वाचं आहे.
कुठल्या वॉर्डमध्ये येतो?
जी साऊथ वार्ड महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेमध्ये जी साऊथ वार्डमध्ये फर्स्ट फ्लोअरला चेंबर कुठल्या आर्किटेक्ट आहेत, कुठलं महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कुठल्या बेसिकमध्ये सही केलेली आहे, याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका प्रशासनच आहेत. कारण त्यांनी जर तिथे रिपोज केला असतं तर हे फर्स्ट फ्लोअर झालंच नसतं सर.
नक्की.
ह्याला ऐकून घ्या, ही बिल्डिंग कमीत कमी
किती महिन्यात बिल्डिंग बनली ही?
सहा सात सात सात
हा आठ महिन्यामध्ये झाली. बिल्डिंगला तीन वर्ष लागतात, तर ही आठ महिन्यात कशी काय बिल्डिंग बनली?
पण हे म्हणजे तुमचं म्हणणं आहे की निकृष्ट दर्जाचं काम झालंय असं म्हणणं आहे का?
काम झालेलं आहे सर, तुम्ही येऊन बघू शकता हे बिल्डिंगचं काम साहेब.
हा,
काही नाही, सर्व तुटफोड झालेले आहे. बघा तुम्ही इथे बघा कशा प्रकारचे काम केलेले आहेत त्यांनी.
तर नक्कीच अजून
झालेला आहे. याचे आर्किटेक्ट आहे सुबोध तारी आणि बिल्डर आहे संजय संघवी.
हा, मग त्यांना म्हणजे दिसलं नाही का की त्यांची बिल्डिंग ते सुंदर बांधतायत,
या नाही नाही पण टेनंट टेनंट लोकांना माहीत नव्हतं की दोन वर्ष की चेंबर जो आहे तो फर्स्ट फ्लोअरवर आहे.
मग चावी घेताना माहित नाही पडलं का?
तर नाही नाही काही सांगितलं नाही. काय आहे, जो जसा भेटला त्याला असा चावी देऊन निघून गेला तो बाहेर बाहेर गेटवर.
मग अधिकारी तेव्हा नव्हते,
कोणाही मीटिंग नाही. अधिकारी होते, घोडगे साहेब होते, ते आलेले होते त्यांच्या बरोबर. बाउलमध्ये चिठ्ठी टाकला, जो होते दहा आठ दहा माणूस होते, त्याला चावी दिले आणि निघून गेले. सांगितलं की जो चावी नाही घेणार त्याला आम्ही चावी नाही देणार, नंतर तो चावी बीएमसी कडून घ्यावे.
म्हणजे स्वतःच्या घराबद्दल.
की तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेत असेल तर आम्ही नंतर बघूया आम्हाला काय करायचं, नंतर चावी तुम्हाला भेटणार नाही. आम्हाला आम्ही दुकानवाले आम्हाला एक वर्षाच्या नंतर चावी दिला त्याने, असा केलेला आहे.
अच्छा, आता आता काय मागणी?
आता असं मागणी आहे की हा बिल्डिंग जो आहे त्याला अ, तोडून नवीन बिल्डिंग काढाया.
हे साध्य होईल का?
हे होऊ शकतात, काय प्रॉब्लेम नाही याला. इथे सेलेबल वगैरे करू शकता तुम्ही, तर रिहॅब पण करू शकतात. काय जास्त फोर्टी फोर टॅलेंट बनली, जास्त टॅलेंट नाही आहे, होऊ शकतात.
होईल. हा, काय वाटतं होईल का?
होईल होईल.
वाटतंय तुम्हाला सरकार तुमच्या बाजूनी उभं राहील?
अक्षरशः आम्हाला त्यांनी फसवणूक केली आहे, त्या हिशोबाने सरकार आमच्या बाजूने असेल.
तर नक्कीच आता बघावं लागेल की ज्या प्रकारे इथे जे टॅलेंट आहेत त्यांना योग्य तो न्याय भेटतोय का. उंच उंच इमारती आपण बघतोय की इथे उभारण्यात येत आहेत, पण अशामध्ये स्वतःचे हक्काचे घरं असणारे जे रहिवासी आहे, जे घरधारक आहेत, कुठेतरी अशा प्रकारे नाहक त्रासाच्या समोर त्यांना जावं लागतंय. कुठेतरी स्वप्नाचं घर आमचं सुंदर आणि छान असावं असं प्रत्येकांचं एक स्वप्न असतं, पण ते कुठेतरी घर भेटल्यानंतर अनेक अडचणी, अनेक अशा गोष्टीच्या सामोरं जेव्हा त्यांना जावं लागतं, तर अशामध्ये त्यांच्यासमोर एक प्रश्नचिन्ह उभा राहतो. तर नक्कीच याकडे महानगरपालिका असो, या ह्या अ, राज्याचे मुख्यमंत्री असो, हे कशा प्रकारे ह्याला न्याय देतात हे आता पाहणं महत्त्वाचं राहील. नक्कीच.